Maharashtra Aarsa News subscribe करा आजच महाराष्ट्र आरसा न्यूज, कारण इथं बातम्या नाही वास्तव बोलतं. मुख्य संपादक सोमनाथ खिलारे.
गोंधळी साहेब, काय आहे तुमच्या हातामध्ये?
आज हे पिठोरी माता आहे.
हा, या दादा, दादा.
दरवर्षी आम्ही हे आमच्या घरी पूजन करतो, भिंतीवर रेखाटे ओढून तिथं मांडण करतो आणि त्यांचं तिथं मनोभावे सर्व घरातले लोक पूजन करतो.
हा, हात. हा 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 हा. ही परंपरा चालू शेतकऱ्यांची चालूच राहणार आहे.
माझ्या आई करायची, आईला पण आम्ही वस्त्र अलंकार घालतो, तसे माझ्या मिसेसला पण आज मी माझी सून आणि मी वस्त्र अलंकार घालणार आहे, कारण माझ्या मुलाची आज सेकंड शिफ्ट आहे, त्यामुळे तो सात वाजता येणार आहे.
हा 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 हम्म हम्म बर.
तर मी आता साडेपाचला सुटून सगळं सर्व नेलेलं आहे दुपारीच.
म्हणजे पिटोरीच्या अमावस्येच्या दिवशी चेहऱ्यावर आनंद पण आहे आणि कुठेतरी थोडीशी वेदना सुद्धा आहेत आहेत.
वेदना आहेत, कारण तेरा पत्रकार परिषदा घेऊनही कोणी हजर राहत नाही, याचाच माझा विजय आहे.
हा हम्म हा पण ही पूजा तुम्ही सोडणार नाही, चालू ठेवणार आहे.
हा, कुठेतरी त्यांनी बिलातून बाहेर निघावं म्हणून मी तेरा पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत, पण कोणी हजर राहिलेलं नाही, हे विशेष.
हा हम्म
हां, तसेच तहसीलदार विजय पाटील साहेब, आमदार बाळाराम शेठ पाटील साहेब माझ्या पाठीशी आहेत, अनिल ढवले साहेब, शेळके साहेब.
हम्म नक्कीच हे पूजन करून यश मिळेल असं वाटतं का तुम्हाला?
वाटेलच आणि मी यश मिळाले सोडणारच नाही.
नक्कीच.
दाखवण्यासाठी एकतीस आठ दोन हजार वीस रोजीचा मोजणी अर्जदार मला दाखवलेला आहे, कारण दिनांक एकोणतीस सात दोन हजार वीस रोजीच्या खरेदी खतात व दिनांक एकवीस नऊ दोन हजारच्या पोट हिस्सा मोजणीत मीच बेकायदेशीर नकाशा जोडून मी मरून गेलो.
हम्म
यासाठी त्यांनी पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजीचा एक वचनचिठ्ठी करार विक्रांत संसारी बरोबर दाखवलेला आहे.
ओके.
आणि अगोदर कोणाबरोबर आहे?
हम्म
वीस अकरा दोन हजार एकोणीस रोजीचा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला शेठ याच्याबरोबर आहे.
ओके ओके ठीक आहे.
हे सर्व कागदपत्र त्यांच्या विरोधात आहेत.
नक्कीच
हा, आणि त्यांनी अजून वकील सुद्धा केलेलं नाही आणि मी मी तर स्वतः लढत आहे.
नक्की नक्की
हां, ते आता माझे पोलिसातील देवता ते पितामह म्हणून त्यांचं मला नाव नाही माहिती, पण त्यांनी मला सांगितलं गोंधळी तुम्ही घाबरू नका, देव तुमच्या पाठीशी नक्कीच आहे.
बरोबर. हे तुमच्या हातामध्ये काय आहे?
ही पिठोरी माता देवता आहे.
हा
इथे दरवर्षी आम्ही पूजन करतो, भिंतीवर रेखाट्या ओढतो आणि तिथे लावतो, ती सर्व मनोभावे पूजा करतो.
हा हा हम्म
माझी मिसेस मला दुपारी पण मी भाजी आणायला आले होतो, तिने सांगली सगळी भाजी आणा, पण तिने काय विचार केला नाही का मला दागिने कसले पाहिजेत, काय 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 नाही.
ही परंपराच आहे का शेत शेतकऱ्यांची प्रथाच आहे?
ही परंपरा प्रथाच आहे. हां, या प्रथेनुसार अलंकार घालतात याचेच लवाल्याचे, हां, ते आम्ही घालणार आहोत माझी सून.
हा बरोबर. हा
कारण काय, आता माझ्या सोबतीला माझी पोरगी, आधी माझा पोरगा पाहिजे तसा माझ्याशी बोलत नाही, मी जगून तरी काय करणार.
हम्म बरोबर.
हां, तर पण मी लढा सोडणार नाही. मी जोपर्यंत
लढत राहणार.
सन्माननीय घाडगे साहेब यांचा विजय हॉल हा आशीर्वाद आणि घा शुभेच्छा दिल्या आहेत मला नितीनजी ठाकरे साहेब.
हां.
संभाजी शेलार पाठीशी आहेत, कंपनीतले लोक आहेत, दैवत माझ्या पाठीशी आहे, शैलेशभाई मेहता साहेब. ते एवढे माणसं असल्यावर मी कशाला घाबरू?
आज बघताय तुम्ही शेतकरी नामदेव शंकर गोंधळी अनेक दिवसापासून आपल्या हक्कासाठी लढतात. चार वर्ष झालं, चार ते साडेचार वर्ष झालं स्ट्रगल करतात, पण अजूनपर्यंत त्यांना न्याय मिळाले नाही. पण बघता तुम्ही आज पिटोरी अमावस्येच्या दिवशी सुद्धा त्यांच्या डोळ्यातनं आनंद अश्रू आहेत आणि अश्रू सुद्धा आहेत, कारण कुटुंबावर त्यांचं भरपूर प्रेम आहे.
बस. कारण
मामा काय सांगाल, आज बघताय आज आनंदाचा सण आहे, बैल पोळा आहे आज, या संदर्भात आपल्याला काय भावना व्यक्त कराल आणि काय आनंद आहे तुमच्या चेहऱ्यावर?
हम्म श्री गणेशाय नमः. माऊली कृपेने पिठोरी माता प्रसन्न, पिठोरी माता की जय, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हम्म.
पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा.
हम्म.
आज माझ्या घरी दरवर्षीप्रमाणे पिठोरी मातेचं पूजन होणार आहे.
हम्म. बर.
आज मी माझी सौभाग्यवती सहचारिणी मंदा नामदेव गोंधळी हिला माझी सून जागृती विनोद गोंधळी तसेच मी वन अलंकारांनी सजवणार आहे.
हम्म. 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 हम्म.
तिच्या बोटात अंगठी, हातात कडे, गळ्यात नेकलेस, गंठन, मी तिचे सर्व दागिने जमीन फसवणूक प्रकरणी विकलेले आहेत व काही गहाण ठेवलेले आहेत व काही गहाण ठेवलेले आहेत.
हम्म. हम्म. बर.
पण माझी सौभाग्यवती नाराज नाही, हे विशेष,
हम्म.
कारण तिचे पायाचे, गुडघ्याचे, दोन्ही पायांचे ऑपरेशन झालेले आहेत, सक्सेस झालेले आहेत.
हम्म.
मी तर देवाला साकडे घालतो की मला अगोदर मरण येऊ दे, माझ्या पत्नीच्या माझी सहचारणी पत्नी जगली पाहिजे, कारण सर्व लोक तिचेच गुणगान गातात.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्या नातवालाही माझी पत्नीच हवी आहे.
बर.
तिला आज मी माझी सून वन अलंकारांनी सजवणार आहे.
हम्म. हम्म.
ती प्रथाही आहे.
बरोबर.
या कामी मला माझ्या दीपक कंपनीचे दैवत मालक मालक शैलेशभाई मेहता यांनी तर कामाला घेतलेलं आहे.
हम्म. बरोबर.
काटकर मॅडम, अगस्तीन साहेब, काटकर मॅडम, जयश्री मॅडम, सगळ्यांनी मला आणि वर्कर लोकांनी पण मला खूप मदत केलेली आहे.
जय श्रीराम. हम्म.
माझ्या डिपार्टमेंट खूप मला सांभाळून घेतात डिपार्टमेंटचे माझे.
अगदी सांभाळून घेतात आपल्याला सर्व स्टाफ.
हां, रवींद्र दराडे साहेब,
हं.
बक्कम साहेब, सगळे सगळे एच ओ डी वगैरे सगळे मला सांभाळून घेतात.
हं.
या कामी मला अगोदर अलिबागला उपोषण करत असताना तेरा पत्रकार परिषद मी घेतलेले आहेत.
हं. हां.
उपोषण करत घारगे साहेब यांनी मला विजयी भव हा आशीर्वाद दिलेला आहे.
हां. हं.
तसेच तालुका पनवेल पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीनजी ठाकरे साहेब यांनी मला माझ्या आंदोलनाला शुभेच्छा दिलेल्या आहेत.
हं.
तसेच संभाजी शेलार साहेब, माझा भाऊच मानेन मी, पंकजजी शिंदे साहेब, कुंवर साहेब यांनी मला खूप मदत केलेली आहे मोलाची.
हं. हं. हं.
या कामी मनोज पाटील या सर्व पोलिसातील देवतांनी खूप मदत केलेली आहे. आता वरिष्ठ पोलीस निरीक्षक तालुक्याचे घारगे साहेब, घारगे नाही, गजानन घारगे गजानन घाडगे साहेब हे सुद्धा मदत करत आहेत.
हं. हं. हं.
कारण त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसेसच्या अनुषंगाने मी माझ्या काकांची जमीन विक्री करून मरून गेलो, पण मी काय मरून गेलो नाही. हे तहसीलदार, माझा आरोप फक्त कोणावर आहे, तहसीलदार जे भ्रष्ट आहेत त्यांच्यावर.
हं.
आता ते विजय पाटील साहेब चांगले आहेत.
हं.
अगोदर अगोदरचे तहसीलदार विजय तलेकर, उपअधीक्षक भा भालेराव साहेब यांच्यावर माझा आरोप आहे.
हं. हं. बरोबर.
मंडल अधिकारी तलाठी संजय बिक्कड यांनी खोटे रिपोर्ट बनवून मी काकांची जमीन विक्री करून मरून गेलो.
हं.
पण आणि काकांनी त्या चुकीच्या लेखी प्रोसेसवर सही केल्यामुळं त्यांनी त्या अनुषंगाने त्यांनी गरजच नव्हती सही करायची.
बरं. हं. बरोबर.
हे आमच्या गावातील एक षडयंत्र आखलं, मी का का कायम त्याचं नाव घेणार नाही, पण लोकांना सगळ्यांना माहीत आहे.
बरोबर.
हां, तर यांनी मा माझी फसवणूक केलेली आहे. या कामी मी चार लाख तीस हजार गुंठ्यांनी जमीन विक्री केली होती.
बरोबर.
पण आता कोर्टात तो माझे वकीलच मॅनेज करतो.
बरोबर.
हां, माझे पाच वकिलांनी त्याने मॅनेज केलं आहे. एकाला आता तीन लाख देऊन सुद्धा त्या तोच मला मारायची धमकी देत होता. आता माझ्या भावाला सुद्धा त्यांनी धमकी दिली होती. कारण माझे आदरणीय आर जी पवार साहेब साडू हे मला त्याची सही देणार होते, पण तो घाबरला.
हं. हं.
मी सांगला माझ्या भावाला हात लावला ना कोणी, वाट लावून टाकीन, तुकडे तुकडे करून टाकीन.
हं.
कारण मी तर काय, माझ्या दोन पुण्य इथं झालेले आहेत. माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे या कामी, ती चार वर्ष अजून जगली असते.
हं.
या कामी ऐंशी पानांची एक अशा साठ फाईल माझ्याकडे जमा आहेत.
हं.
हां, जशी माझी पत्नी माझ्या मुलांना प्रिय आहे, तशी माझी आई मंगलीबाई ही मला प्रिय आहे. या हरामखोरांनी तिचा मृत्यू केलेला आहे. या कामी आता गजानन घारगे साहेब यांनी त्यांच्यावर सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसेसच्या अनुषंगाने गुन्हा नोंद करावा. तसेच आता मी आयुक्त साहेब, मुख्यमंत्री साहेब यांना सर्वांना तर पत्र लिहिलेले आहेत आणि सर्वांचे अपील अर्ज जिल्हाधिकारी कारण यांना निलंबित करा असं मी त्यांना म्हटलेलं आहे. त्याचा आता अपील अर्ज आलेला आहे माझ्याकडे, तो पण मी दोन दिवसात देणार आहे. तसं मी माझे साहेब दराडे साहेब, बक्कम साहेब यांना सांगतो, काटकर मॅडम यांनीच तसं सांगितलेलं आहे, तुम्हाला गरज असेल त्यावेळी तुमच्या साहेबांना विचारा जा. या आता माझी तब्येत खूप खालावलेली आहे, या कामी उपचार माझे चालू आहेत आणि मी बरा होईन.
बरोबर. कुटुंबावर तुमचं भरपूर प्रेम आहे आणि आज पिटोरी अमावस्या क्षणी तुमच्या डोळ्यातून अश्रू निघतात.
कुटुंबावर माझा आधार आहे, पण माझी मुलगीच मला साथ देत नाही. पप्पा नुसताच खर्च करतो अशी बोलते ती. माझा मुलगा पण पाहिजे तसा माझ्याशी बोलत नाही, पण सून माझ्या पाठीशी आहे.
पण अजून किती दिवस लढा द्यायचा गोंधळी साहेब?
हे बघा, आता आहे ना तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्याचा वकील तर जे होते मदत करणारे त्यांना मी काढून टाकलेले आहेत चांगले साहेब, कारण सात महिने त्यांना चार कागदपत्रे भेटत नव्हती.
बरोबर.
त्या अनुषंगाने आता कोण वकील करतो भल्ला साहेब ते बघायचं बघणार आहे मी. मी प्रयत्न करत राहणार, कारण मला देवाकडे हीच मागणी मागणार का घारगे साहेबांनी विजयी भव आशीर्वाद दिला आहे,
देवाकडे काय मागणं मागाल आजच्या दिवशी? हम्म
नितीनजी ठाकरे साहेब यांनी मला शुभेच्छा दिल्या आहेत, त्यांचं चीज व्हावं.
हार मानणार नाही तुम्ही,
हार मानणार नाही मी, कारण पोलिसातील पोलिसातील देवता माझ्या पाठीशी आहेत, मी कशाला हार मानू?
शेवटपर्यंत लढत राहणार. बरोबर. कागदपत्र सगळे सगळे पुरावे तुमच्याकडे आहेत, तरी देखील कुठे विलंब लागतोय.
सगळे कागदपत्र माझ्याकडे पुरावे आहेत. आणि आणि बायको माझी पाठीशी काय आहे, ती मला रात्री बघते का हा माणूस बेरात्री बेरात्री अर्ध लिहित असतो.
हम्म
ती माझ्या तिचे दागिने मोडले तरी ती मला काही बोलत नाही. माझी बायको सहचारणी माझ्या पाठीशी आहे, मी कशाला घाबरू? तर आज तिची मी वर्ण अलंकारांनी माझ्या सुनेला घेऊन आता एक पिटोरी.
लढा. हम्म पिटोरे.